हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग ताईंनो, सकाळचं मॉर्निंग रुटीन तुमच्याशी आज शेअर करते. सकाळ म्हणण्यापेक्षा दिवसभर काय होईल ते तर तुम्ही पसारा म्हणाल की इतका कसला गं. तर कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की मी म्हटलं होतं तेजसला सोडून येताना आम्ही डीमार्टला जाणार आहे आणि येतानाचा जो काही किराणा आहे तो घेऊन यायचा आहे. जसं की पावसाळा यायला लागलेला आहे, आधी ते अनुष्काच्या स्कूल सुरू होतील आणि मग नंतर भाज्यांचा डब्यांचा आणि परत मग इथून असं सगळं साहित्य आणायचं म्हटलं की तेवढं आणलं जात नाही आणि सारखं सारखं दुकानात जात आपण विचार करतो की नाही आता आपल्या इथनं लोकल दुकानात आणू दे, थोडं थोडं करत तेवढेच पैसे जातात आणि एकदम आणलं तरी तेवढे जातात. आणि असं आणलेलं नेहमी बघा पुरवठी येतं. आता ज्यांचं कुटुंब मोठं आहे त्यांना तर असंच आणावं लागतं, ज्यांचं छोटं कुटुंब आहे त्यांना एवढं म्हणजे इनफ होतं, सफिशियंट होतं. तसंच आहे माझं पण. मी आता 2 ते 3 महिन्याचा ताईंनो किराणा भरलेला आहे. तर तुम्ही म्हणाल राहणार का गं हा एवढा, तर राहतो ताईंनो. व्यवस्थित काळजी घेतली, व्यवस्थित सगळं केलं ना त्याचं तर बरोबर राहतो, काहीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही. खरं सांगते, अनुभवावरून सांगते मी. म्हणजे आणि डीमार्टचं जे असतं ना तर लूजमधलं जरी घेतलेलं कडधान्य वगैरे असेल ना ताईंनो तर ते सुद्धा खूप चांगलं राहतं. मी आहे असं पिशव्यात ठेवते, पुढे तुम्हाला दिसेलच की ते मी कसं स्टोअर करते. तर माझ्याकडं तर राहतं, माझं असं कधीच झालं नाही की एखादी गोष्ट माझ्याकडून चुकून जास्त आली आहे. डीमार्टची सांगते बरं का, जर इथून मी लोकल दुकानातून आपल्या आणलं असेल तर मात्र खराब नक्की होतं, तो पण मला अनुभव आहे, पण डीमार्टचं मात्र होत नाही. तर तेच काल रात्री बघा तेजसला सोडून आल्यानंतर 10 वाजले रात्री आम्हाला यायला, तुम्ही पाहिलं कालच्या व्हिडिओमध्ये. आणि रात्री मग ते सगळं तसंच पडलं. आणि आताही मला खूप जास्त इम्पॉर्टंट एक काम आहे, जसं कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, तर तो काय तो मी तुम्हाला सांगते. पण ते होतं का म्हणून मग मी आहे तो किराणा सगळा इथे ठेवलेला आहे बघा. पुढे पुढे जाऊन व्हिडिओ स्किप न करता बघा तुम्हाला काय काय आणलं आहे, कसं आणलेलं आहे, काय नियोजन मी पावसाळ्यात केलेलं आहे पावसासाठी, तर ते कळेल. तर इथे मला आधी ते अनुष्काचा माझा मला ना म्हणजे मी त्यांना ओरडते का तर आता त्यांना म्हटले लाड फिरणं सुट्टी सगळं झालेलं आहे, आता रोज पुस्तक घ्यायचं, रीडिंग करायचं, रायटिंग करायचं आणि थोडी थोडी अभ्यासाला सुरुवात करायची. आता थर्डला दोघी गेलेले आहेत, थोडंसं रिव्हिजन वगैरे करणं गरजेचं आहे बघा. थोडंसं काय होतं रीडिंगला कमी पडतात, मग रीडिंगला फक्त म्हटले काही नका, तुम्ही वाचा, मराठी इंग्लिश वर्ड साधे सोपे कसलेही वाचा, पण वाचा. अगदीच अवघड दिलं म्हणजे मुलांना यावंच असा अट्टहास माझा नसतो आणि तसा करू पण नाही. हळूहळू साधं सोपं सरळ एक एक शब्द जरी वाचाय त्यांना ती सवय पडणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी त्या दोघींना ओरडते की बास आता दादा गेला, खूप एन्जॉय झालं, सगळं झालं, आता तुम्ही अभ्यास करा, म्हणून मी त्यांना ओरडले. आणि सकाळचं माझं रुटीन झालेलं आहे. तर काय ताईंनो प्रॉब्लेम झाला, तर तेजसला आम्ही सोडायला गेलो आणि त्यांनी आधीच 2-4 दिवस स्कूलच्या ग्रुपवरती मेसेज आलेले की त्यांचं पेमेंट करायचं होतं, पण म्हणजे स्कूलची जी फी होती ती आधीच पेड करायची होती. पण काय झालं की आम्ही म्हणजे आम्ही ना आदल्या दिवशी 2 दिवस तेजसला आम्ही रविवारी सोडलं तर गुरुवारी आम्ही गेलो होतो वॉटर पार्कला. मी काय व्हिडिओ बनवले नाही, खूप ठिकाणी आम्ही फिरलो, मी कुठलेच व्हिडिओ बघितले नाही. माझे 2-3 दिवस त्यात गेले. शनिवारी बाजार, त्याचं भरणं करणं, मग मला बँकेत जायला मिळत नाही, मिळालंच नाही. मिस्टरांनी पैसे काढून सगळं भरून, पावती सगळं भरून ठेवलेलं, फक्त बँकेत जाऊन ते भरायचे होते आणि शाळेला ट्रान्सफर करायचे होते. तर माझं बुधवार गुरुवारपासनं हिंडणं फिरणं आमचं काही कमी झालंच नाही, मला वेळच मिळाला नाही. आणि मी म्हटलं असू दे, स्कूलमध्ये सोडून आल्यावर मी सोमवारी NFD करते स्कूलला असं म्हटलं मिस्टरांना. मग ठीक आहे म्हटलं, चला सोमवारी नक्की करावीच लागणार होती. आणि तिथं गेलो आणि नेमकं बघा काय झालं, गेटवरती आतच मुलं सोडत नव्हती. इतकं हे झालं की नाही सोडायला तयार नव्हती. पण नंतर मी प्रिन्सिपल सरांना कॉल केला, तिथले वॉर्डन म्हणले तुम्ही प्रिन्सिपल सरांशी बोला. तर प्रिन्सिपल सर नव्हतेच म्हणत, पण मी म्हटलं सर मागच्या वर्षीचं तुम्ही रिमाइंड करा, आम्ही असे पॅरेंट्स होते की मागच्या वर्षी पूर्ण इन्स्टॉलमेंट भरलेले पहिले पेरेंट्स आम्हीच होते, आम्ही तुम्हाला कधी त्रास दिला नाही काय नाही. पण काही पॅरेंट्स बघा त्रास देतात, म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत त्या स्कूलला त्यांनी त्रास दिला. म्हणजे फी भरण्याच्या बाबतीत मुलांनी तो उपभोग घेतलेला आहे. आपल्या काही जणांना कळतच नाही की आपल्या मुलांनी उपभोग घेतला आहे, त्याची फी भरणं गरजेचं आहे. काय ते काय फुकट त्यांना पण येत नाही आणि आपली पण मुलं काय फ्रीमध्ये तिथं राहा म्हणजे तशी स्कूल नाही आहे ती, तिथं पेड करावंच लागणार होतं. हे पॅरेंट्सला कळत नाही. मग एकाबरोबर सगळ्यांना हे, तर मग प्रिन्सिपल सरांना मी रिक्वेस्ट केली की म्हटलं नाही बाबा, उद्या जर आमचं 11 वाजायच्या आत नाही पेमेंट तुमच्या स्कूलमध्ये आलं तर तुम्ही म्हटलं तुमच्या स्टुडंटला TC घेऊन बाहेर बसवा. तर ते सर म्हटलं इतकं नाही, आमचा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही भरणार की, पण बाकीच्या पेरेंट्सनीही केलं त्यामुळं सगळ्यांबरोबर असं, मग सगळेच पॅरेंट्स आम्हाला तसं म्हणणार की आम्ही सोमवारी भरतो. मग मी तसं बोलल्यानंतर आणि त्यांना म्हटलं मागचं रेकॉर्ड त्यांना माहीतच होतं की आम्ही सगळी फी पेड एका इन्स्टॉलमेंटमध्ये पहिल्याच, म्हणजे त्याला जेव्हा शाळेत ड्रॉप केलं पहिल्या दिवशी तर त्याच दिवशी ना त्याला ही केलेलं, म्हणजे आम्ही फी भरलेली. मग सरांनी थोडंसं आम्हाला सूट दिलं आणि त्यात पण सगळं तेजाच्या पप्पांनी सगळं भरून ठेवलेले बँकेचे डिटेल्स वगैरे. आपण काय आता असं डोकंच चाललं नाही. आणि त्यात कॅश घेऊन जायचं नाही, तिथं कॅश रिसीव करत नाहीत. कॅश तर घरात होती पण ना रिसीवच करत नाही. आणि तिथं गेलो आणि बघितलं तर ना चाललेली होती. म्हणजे त्यांचं असं होतं की त्या क्षणाला जर कोणी कॅश बाबा एमर्जन्सी आणली आहेच ज्याच्याकडे आहे मग ते तिथं स्वीकारत होते. मग म्हटलं तुम्ही ग्रुपवर मेसेज टाकलेला की कॅश तर स्वीकारणार नाही, मग आम्ही कॅश नाही आणली आणि आमचं NFD उद्या होऊन जाईल. मग आम्हाला थोडंसं हे केलं प्रिन्सिपल सरांनी आणि मग आत सोडलं, पण बाकी कुणालाही आत सोडलं नाही सरांनी, बिलकुलसुद्धा नाही. त्यांच्याकडून म्हणजे एक इन्स्टॉलमेंट त्यांच्याकडून कंप्लीटच करून घेतली, नाहीतर सरळ माघारी जावा म्हणून खरंच सांगितलेलं. मग आता शेवटी माघारी तर कोण जाणार नव्हतं, काहीतरी इकडचं तिकडं करून माणूस इकडं तिकडं सांगून पेड करतंच. मग तसंच सगळ्यांचं केलं आणि मग तो मग मला आज तीच ताईनो गडबड होती. आज होता सोमवार आणि ना हे सकाळी ताईनो 8:30पर्यंतचं माझं रुटीन झालेलं आहे. मी 2 वेळा अनुष्काला, बँक आमच्या इथं शेजारीच आहे, घराच्या बाजूलाच आहे महाराष्ट्र बँक. मी 2 वेळा अनुष्काला बँकेत पाठवलं 9:30 वाजल्यापासून, बँक उघडली का बघ, का तर आम्ही तिथं लिहून दिलतं आणि सही पण केलेली की 11 वाजेपर्यंत आमचं जे काही पेमेंट आहे ते सगळं बघा होऊन जाईल. म्हणून मी एवढी भराभर भराभर कामं आवरली. त्यात बघा आज आदितीला सुद्धा मी घरातली सगळीच कामं आवरली. मग आदिती आता फरशी पुसते आणि तिला मी सांगितलेलं की फरशी पुसून तू घे, म्हणजे मी बाहेरचं आवरलं किचनमध्ये आवरते आणि जाते. कपड्या वगैरे अजून घड्या घालायचे होते, तर मी आता बाहेर बघा कपडे सुकत घातले. आंबे तुम्ही बघितले, ते आंबे खूप पसारा झालेला म्हणून एक ते पाटीतच भरून ठेवले. सारखं ते एक पिकलाय का बघायचं, काढायचं, खायचं, एक पिकलाय का बघायचं, काढायचं. मग ते इतकं त्याचं ते काय म्हणतात ना ते चगळ सगळं ते सगळ्या घरभर होत होतं, म्हणून मी ते पाटीतच भरून ठेवले. बरीचशीच कामं आवरली आज, खूप जास्त काम. आणि म्हटलं नाही काल मी तेजसला सोडून आले, आजचा दिवस खूप रडारडीत जाणार होता. म्हणजे माझ्या मनाला माहीत होतं की दिवसभर करमणार नाही. मी म्हणून सकाळीच ठरवलेले की काही केलं तर आज भरपूर म्हणजे दिवस कामात घालवायचा, म्हणजे आपल्याला थोडं ही होणार नाही. मग बँकेत गेले तर माझं बँकेत 2 मिनिटात काम झालं, का तर बँक उघडली आणि मी गेली. अनुष्का मला लगेच सांगत आली की मम्मी चल पटकन बँक उघडली म्हणून. मग मी गेले की माझाच पहिला नंबर होता. माझं काम होतोपर्यंत नंतर पूर्ण बँक भरली, पण माझं काम मात्र सकाळी झालं आणि ते करणं लवकर गरजेचं होतं. मग ते तेवढा एक प्रॉब्लेम बघा सॉल्व्ह झाला आणि पैसे भरायला अजून जायची आहे तोपर्यंत आदितीने बघा बरंच कामं उरकून घेतलेली होती. असं सकाळचं रुटीन कालचं मी उरकून घेतलं. चला तर ताईनो बघितलं पळत आत्ताशी 10:30 नाही हो 10:30च वाजले आणि एवढी भांडी पडलेली आहेत. तर तेच पळत जाऊन सगळ्यात पहिला नंबर अनुष्कानं लावलेला बँकेत, त्याच्यामुळं माझं काम झालं. आणि मी त्यांना सांगितलं की आमचं पास करा, ही काय पावती पण अजून ठेवली नाही, ड्रॉवरमध्ये ठेवून टाकते. तर तेजसची फी पेड झालेली आहे, एकदाचं टेन्शन ते मोठं गेलं. नाहीतर ना लय डोक्याला ताप, म्हणजे डोक्याला ताप म्हणजे त्यांचं पण बरोबर आहे, स्कूलच्या त्यांच्या हेतून त्यांचं बरोबर असतं. पेरेंट्स काय काय खूप त्रास देतात खरंच. आम्ही मागच्या वर्षी बघितलं, शेवटच्या पेपर झाले तरी त्यांचे मेसेज होत होते की म्हणजे ज्यांची फी राहिली त्यांनी फी भरा, फी भरा. कपाट तर बघूच नका, आम्ही हैदराबादवरनं आल्यापासून असंच कपाट आहे. असू दे, आता झाली थोडंसं 2-4 दिवस मी रिलॅक्स झाली की कपाट सगळं आवरून घेणार. तर बँकेतलं सगळ्यात महत्त्वाचं काम झालेलं आहे. आता दिवाळीपर्यंत टेन्शन नाही. फर्स्ट इन्स्टॉलमेंटच त्याची भरलेली आहे, अजून सेकंड इन्स्टॉलमेंट राहिलेली आहे, ती आता दिवाळीनंतर ते त्यांचं असतं, दिवाळीनंतर भरायची असते. तर एक दुसरी पण मशीन झालेली आहे. माझी सकाळी कपडे झाली आणि दुसरी मशीन अजून राहिलेली, ती आता कपडे काढते, भांडी राहिलेत. आणि असं होतं बाहेर जाऊन आलं की परत काहीच काम करू वाटत नाही. बघा अजून बाथरूम वगैरे घासायचं, स्वच्छ करायचं आहे. काल नवीन शर्ट मिस्टरांनी घातलेला, त्यांचं ते कपडे, माझा टॉप वगैरे भिजत घातलाय, तर ते हातानं धुवायचं आहे. आधी तिने एक मोठं काम केलं फरशी पुसायचं म्हणून तर मी जाता जाता एवढं म्हणजे हे पुसून गेलती बघा, किचन ओटा थोडासा पुसून गेलेली, भांडी एवढी पडलेली आहेत. अजून मी काही खाल्लेलं नाही, मला काय खायचं मनच होत नाही. माझं असं सारखं असं राहून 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 आठवण येऊन सारखं असं डोळ्यात पाणी येते, मग कसं तरीच वाटतंय सारखं ते. चला पण महत्त्वाचं काम झालं. काल कसली अवस्था तिथं झालती माहिती आहे का, काय काय पेरेंट्सची तर खरंच झालती अवस्था बेकार. तर तिथं आम्ही पण म्हणलो की अहो तुम्ही एकामुळं सगळ्यांनाच असं तुमच्यामुळं हे होतंय ना. काही पेरेंट्स असे होते आमच्यासारखे की मागच्या वर्षी पहिल्याच इन्स्टॉलमेंटमध्ये सगळीच फी पेड केलेली होते, तर काही पेरेंट्सनी खूप त्रास दिला म्हणून ते सगळ्यांबरोबर म्हणतात ना सगळं असं हे, तर ते तसं झालं ह्यावेळेस. पण सरांना एवढी गॅरंटी होती की म्हणजे मी बघितलं आणि सरांना मी तेवढंच म्हटलं की सर उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत नाही आले तर बाहेर बसवा तेजसला म्हणून. तर सरांनी तेवढं आम्हालाच फक्त एक ही असं केलं की ना जावा म्हणून, बाकी गेटमधून कुणालाच आत सोडत नव्हते. का तर मागच्या वर्षीचे फर्स्ट पॅरेंट्स असे होतो आम्ही की सगळी फी आम्ही पेड केलेली होती पहिल्याच टर्मला त्यांची, काहीच आमचं राहिलं नव्हतं. म्हणजे त्यांना आम्हाला ना मेसेज ना काहीच सांगावं लागलं असं, त्याच्यामुळे असतं काय काय हे. तर त्याच्यामुळे ह्यावेळेस नाही, मी आत्ता पहिलं ते काम झालं बाबा एकदाचं, आता माझं पण टेन्शन गेलं आणि सगळंच गेलं. चला तर आता काय व्हिडिओ असेल तर पुढचा कंटिन्यू बघा. बाय. तर ताईंनो आता मी डायरेक्ट म्हणजे 5 वाजताच भेटते तुम्हाला. सकाळी जी काही सामान बघा मी म्हटलं बँकेची गडबड हे ती सगळं झालं आणि ते झालं, आणि आता म्हटलं आज हे ठेवून टाकावं. आणि खरं सांगते काही घासलं पुसलेलं नाही आहे मला, आता सगळं ताईंनो घासायचं आहे, पण जरासा कंटाळा अजून म्हणजे की उत्साह नाही म्हटलं नाही तसं झालं आहे माझं, एक उत्साह नाही आहे करायला सगळं. तर मला आता सगळं किचन डीप क्लीन करायचं आहे, म्हणून मी हे जे काही सामान आणलेलं नाही ते बघा अशा पद्धतीने स्टोअर केलेलं आहे. कधी कधी एखाद्या वेळेस मी नाहीच भरलं ना बरण्यांमध्ये, हे जे ड्रम आहेत ना प्लॅस्टिकचे, त्या ड्रमात ना आहे असं पॅक बंद जर मी सामान ठेवलं ना तर काही 4-4 5-5 महिने डाळीला अख्खा मसूर मूग मटकी कशालाही कीड वगैरे लागत नाही, म्हणून मी बघा अशा पद्धतीने ठेवते. आणि आत्ता मी भरणारच नाही आहे, मला सगळे डबे वगैरे घासायचे आहेत ताईंनो, मगच हे करणार. आणि कालचा व्हिडिओ बघून सगळ्या ताई माझ्या इमोशनल झाल्या माझ्यासारख्याच, तर म्हणजे तुम्ही त्यांच्या मावशा आईच आणि सगळ्यांचंच त्याला आशीर्वाद प्रेम पहिल्यापासून मिळत आलेलं आहे. माझ्या मुलांना तुम्ही नेहमी तोंड भरून त्यांचं कौतुक करता, नेहमी बोलता, मला खूप आनंद वाटतो. आणि कालसुद्धा तुम्ही खूप छान सपोर्ट केला, खरंच 2-3 दिवस झाला अजून पण नाही हे होणार, पण आज मात्र तेजसचा दुपारी फोन आलेला होता, तर तो मला म्हटला मी आहे व्यवस्थित, म्हणजे आणि ते ऐकून तर मला म्हणजे माझं थोडं असं हे झालं, ठीक आहे बाबा त्याचा फोन आला आहे, करमतंय का म्हटलं, म्हणजे करमतं त्याला. झालं रुटीन सुरू, मुलं जी होती ती सगळी आली, त्यांचं लगेच आम्ही रविवारी सोडलं की त्याचं जे अकॅडमिक इयर आहे ना त्यांना ते लगेच चालू झालं, म्हणजे सुरुवात झालीसुद्धा सोमवारपासून त्याची, म्हणजे आज मंगळवार आहे कालपासून त्याचं सगळं सुरू म्हणजे झालं. पण त्याच्यामुळे तो त्याच्या रुटीनमध्ये ही झालं. खरंच सांगायचं झालं ना, आपणच खूप चिंता करतो आपल्या मुलांची, केलीच पाहिजे. आई वडील असतात ते अशीच चिंता करत राहतात, पण ना मुलं तिथं सेट होऊन जातात. म्हणजे असंही होतं कधी कधी, मग असं इमोशनल होऊन आपले निर्णयसुद्धा चुकतात बघा, तसं करून चालत नाही. मला ताईंनी काही काल तेच समजवलं की असू दे, त्याच्या भविष्यासाठी आहे, किती आपल्याला वाईट वाटलं तरी त्याचं. आणि मी सुद्धा तेच म्हटलं की किती मला वाईट वाटलं आणि काय झालं तरीसुद्धा त्याचं भविष्याचं ते हेच आहे, होतं हळूहळू सवय, किती झालं तरी म्हणजे ठीक आहे. तर आता बघा ज्या काही डाळी तांदूळ सगळं आणलेलं ते काळ्या ड्रमात सॉरी काळ्या नाही, त्या हिरव्या ड्रमात भरले. आणि ना जो काही डब्बा आहे ना त्या डब्यात सगळे बिस्किट पुडे वगैरे सगळे खाऊचं जे काही होतं ते जर्मनच्या डब्यात भरले. तर डब्यावर सुद्धा धूळ ताईनं दिसत असेल तर हो, ह्या 4 दिवसात माझं घराकडे लक्षच नव्हतं. आम्ही वॉटर पार्कला जा, इकडं जा, तिकडं जा, आणि मग त्याच्यामुळं धूळ होतेच. मग जसं की म्हटलं सगळं घासायचं आहे, म्हणूनच मी भरण्यांमध्ये काही भरलं नाही, डब्यातनं मी काही काढलं नाही. जे काही जुनं घरात शिल्लक होतं ना ते सुद्धा अशा पद्धतीने बघा काढून सगळं बघून ठेवलं, मात्र कशात काय मी कसं ठेवलेलं आहे. आणि आता मात्र 1-2 दिवस जाऊ दे इकडं तिकडं, पूर्ण किचन सगळं मी डीप क्लीन करणार आहे. तेव्हा बघा सगळं असं हे घासलं जाणार आहे आणि मगच ठेवणार आहे. ताई तर बऱ्याच ताईंची सुद्धा कमेंट असते की रुटीन दाखव, रुटीन दाखव. तर हो ताईंनो, रुटीन दाखवते, जरा थांबा थोडं आधी. त्या अनुष्काची अजून स्कूल वगैरे चालू होतोपर्यंत रुटीनचं होईल. रोज काय तेच दाखवायचं, मला पण टेन्शन येतं, पण काही ताईंना ते बघायला आवडतं. मग तुम्हाला आवडतं तर प्लीज एक आता बघत असाल व्हिडिओ तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओचे व्ह्यूज लाईक खूप जास्त कमी झालेले आहेत, त्यांना एक डिमोटिवेट झाल्यासारखं होतंय. पण चला, काही ताई अशा आहेत ज्यांना व्हिडिओ पाहायला आवडतात आणि मी प्रामाणिक माझ्या चॅनलचं नेहमी सांगत असते बघा. तर आता बघा ताईंनो, सगळं सामान वगैरे ठेवून झालं आणि शेवटचं एकदा कचरा काढून घेते. आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे खूप सारे आभार. व्हिडिओ आता इथेच संपत आहे. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय, शुभ.